नमस्कार, मी सुमित महाडिक नेवरी. आज जो माझ्याकडून प्रकार झाला यासाठी मी समस्त बैलगाडी संघटनेची माफी मागतो. तसेच चांगभल यूट्यूब चॅनेलचे सर्वेसर्वा पुष्कराज यांचीही समस्त माफी मागतो. अशी चूक माझ्याकडून नंतर कधीच होणार नाही, कारण की दिवसभराच्या आज कामामध्ये सेमीचे ड्रोनने व्हिडिओ तसेच फायनलचे आणि सर्व गटांचे व्हिडिओ काढण्यामुळे खूप कामाचा प्रेशर होता माझ्यावरती. त्यामुळं जरा मी ॲग्रेसिव्ह झालो, त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो आणि मला तुम्ही सगळेजण मोठ्या मनाने माफ करसाल ही विनंती.
नमस्कार मित्रांनो, अ, काल पुष्कराज जाधव, यूट्यूबर पुष्कराज जाधव याच्या बाबतीत जो धक्काबुक्कीचा जे प्रकार झाला त्याच्याबद्दल मी अ, त्या एकंदरीत परिस्थितीची मी जाहीर त्यांचा निषेध करतो त्या त्या कृत्याबद्दल. आणि क दुसरी गोष्ट म्हणजे समाज आज आपण बघतो या सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, समाज माध्यमं जेवढी आपली आहेत, म्हणजे हे समाज माध्यमं एक समाजाचं दर्पण आहे. त्या चाललेल्या घडामोडी त्याचं चित्रण दाखवण्याचं काम हे आपली लोकं करतात आणि अशाच लोकांवर जेव्हा आवाज उठ म्हणजे काय केलं जातं त्यांना, तर ते खूप निंदनीय आहे. अ, क- आज त्याच्याबरोबर झालं, उद्या माझ्याबरोबर होऊ होऊ शकतं, कोणाबरोबर पण होऊ शकतो. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही शांत बसलेलो आहोत. मित्रांनो, अ, मला एकच सांगायचं आहे, मारामारीने ह्या प्रश्न हे सगळे प्रश्न सुटले असते तर नक्की अ, भरपूर काही घडलं असतं. पण आपण एकच म्हणतो ना आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्याला माणसं जपायची आहेत, आपल्याला घरोबा टिकून ठेवायचा, आपलं हे कुटुंब आहे. पण हे सगळं करत असताना अ, जेव्हा असे प्रकार होतात आणि त्या परिस्थितीवरती परिस्थितीच्या अ, मध्ये त्या परिस्थितीला कोणीही उत्तर देत नाही, ही खूप म्हणजे लाजे लाज येण्यासारखी ती गोष्ट आहे. खरोखर ह्या गोष्टी समजवून पण सांगितल्या असतात, स समजवल्या पण असतात, परंतु काही गोष्टी अशा असतात ना की खरोखर म्हणजे आता निकाल निकाल हा आपल्याला खूप महत्त्वपूर्ण असतो. परंतु ह्या सगळं म्हणजे हे करत असताना फक्त किती तो एक पाच सहा मिनिटाचा एक टायमिंग असतो की त्या टायमिंगला ते चित्रण दाखवायचं असतं, ते फुटेज दाखवायचे असतं आणि लोकांना प्रसारित करायचं असतं. तसा तो एक मानस होता. परंतु अ, अशा वेळेला हे असं घडणं खूप चुकीचं होतं. पण ह्याच्या पुढे अ, मी परत एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की ह्याचा अर्थ असा नाही की कोणीही अ, समाज माध्यमांना बोटं दाखवणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणं हे दयनीय आहे, हे चुकीचं आहे, असं करू नका कोणी पण. आणि का ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक शेवटचं एक सांगायचं आहे, आज आपण करतोय ते ह्या आपल्या बैलगाडा क्षेत्राच्या अ, म्हणजे आपला अजून किती चांगल्या पद्धतीने तो अ, जगभरात अजून चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो ह्याच्यासाठी केलेला एक चांगला प्रयत्न आहे हो मित्रांनो. मला हेच सांगायचं आहे. आणि प्लीज ह्याच्या पुढे असं काही आपल्याकडून होणार नाही याची प्रत्येकाने दक्षता घ्या. आणि क- मी एवढंच बोलू शकतो. धन्यवाद.